नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. संजय मामा शिंदे यांचा झुंजावती दौरा, दौऱ्यास सांगोला तालुक्यात प्रचंड प्रतिसाद. माढा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आय, शेतकरी कामगार पक्ष व मित्र पक्षाच्या आघाडीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांचा सांगोला तालुक्यातील मांजरी, संगेवाडी, वाडेगाव, मेडशिंग येथे झुंजावती दौरा संपन्न झाला. या प्रसंगी वाडेगाव येथील प्रचार दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय मामा शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सभेत संबोधित करताना म्हणाले.
आणि वाडेगाव पंचक्रोशीतील वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, बाबासाहेब आपल्याला पुढच्या सभेमध्ये तुम्हाला चान्स मिळेल, आज जरा गडबड आहे. मी मगाशी सांगितलं की या देशाची सूत्र उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं कुणाच्या ताब्यात घ्यायची हे आपल्याला तेवीस तारखेला ठरवायचं आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुका वेगळ्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका वेगळ्या, राज्य पातळीवरच्या आमदारकीच्या निवडणुका वेगळ्या आणि ही निवडणुकी देश पातळीवर देशाचं भविष्य भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आल्या आल्या अतिशय मनापासून समाधान या ठिकाणी वाटलं की गावातल्या सगळ्या मंडळींनी आता बाग वरंबाई बाजूला ठेवून उद्याच्या लोकसभेला आम्ही सगळी मंडळी संजय मामाच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहोत अशा पद्धतीचं आश्वासन दिघे गुरुजी, डॉक्टर पवार आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या सगळ्या मंडळींनी दिलं. त्याबद्दल सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करणार आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी आमदार गणपतरावजी देशमुख, प्राध्यापक पी सी झपके, संजय मामा शिंदे, राजू पवार, वाडेगावचे सरपंच नंदू दिघे, डॉक्टर धनाजी पवार, वसंत दिघे गुरुजी यांच्यासह शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामन शुभम आयवळेसह Prashant Ingole Patil, T V seven news, Sangola.